आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
घरफोडी करणाऱ्या अल्पवयीन मुलाच्या ताब्यातून चोरीस गेलेले त्र्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने व चारशे तीस पॉईंट सहा ग्रॅम चांदीचे शिक्के व पैंजण असा चार लाख चाळीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल भोसरी पोलिसांनी हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत भोसरी पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या प्रमाणात रहिवासी व रहदारी असणारे क्षेत्र असल्याने पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सह पोलीस आयुक्त शशिकांत महावकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक स्वप्ना गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी विभाग सचिन हिरे यांनी वारंवार होणाऱ्या घरफोडीच्या चोरीच्या घटनांना पायबंद घालून घरफोडीबाबतचे गुन्हे उघड करण्याबाबत भोसरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप घोरपडे, पोलीस निरीक्षक गुन्हे भारत शिंदे, पोलीस निरीक्षक सचिन शिर्के यांना सूचना दिल्या होत्या. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप घोरपडे यांनी भोसरी पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक सुहास खाडे व अंमलदारांना मार्गदर्शन करून त्यांना सूचना दिल्या. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक सुहास खाडे, सहाय्यक पोलीस फौजदार राकेश बोयणे, पोलीस नाईक भोजणे, पोलीस शिपाई खाडे, गारोळे, जोशी, साळवे असे भोसरी पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार महादेव गारोळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक मुलगा त्याच्याजवळ असलेले सोने विक्रीबाबत चौकशी करीत असून सध्या तो स्मशानभूमीजवळ भोसरी पुणे येथे फिरत आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्याप्रमाणे सदर ठिकाणी सापळा लावून अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या ताब्यातून भोसरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे शहाण्णव दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम दोन हजार तेवीस चे तीनशे एकतीस तीन तीनशे पाच प्रमाणे दाखल गुन्ह्यातील एकूण चार लाख चाळीस हजार नऊशे रुपयांचे चोरीस गेलेले त्र्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने व चारशे तीस पॉईंट सहा ग्रॅम चांदीचे शिक्के व पैंजण जप्त करण्यात आले आहे. तरी पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा दशवंत हे करत आहेत. सदर कामगिरी ही पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सह पोलीस आयुक्त शशिकांत महावकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक स्वप्ना गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी विभाग सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप घोरपडे, पोलीस निरीक्षक गुन्हे भारत शिंदे, पोलीस निरीक्षक सचिन शिर्के, पोलीस उपनिरीक्षक सुहास खाडे, सहाय्यक पोलीस फौजदार राकेश बोयणे, पोलीस नाईक प्रकाश भोजने, पोलीस अंमलदार महादेव गारोळे, प्रभाकर खाडे, ज्ञानेश्वर साळवे, अनिल जोशी यांनी केली आहे.